आता मी दुसऱ्या हॉस्टेलवर चाललो आहे. हे हॉस्टेल आहे आणखीन इथून जवळपास साडेचार किलोमीटर. आता मी एक किलोमीटर चालत आलो आहे. आणि हे जे हॉस्टेल आहे ते पूर्ण डोंगरावर आहे. आता वरच्या साईडला एक किलोमीटर चालत आलो आहे. असं पूर्ण चढ आहे. साडेचार किलोमीटर पूर्ण डोंगर चढायचा आहे. आता मी आलो आहे दोन किलोमीटर. हालत टाईट झाली, वजन खूप आहे बॅगचं. आता तीन किलोमीटर चालत आलो आहे. आता इथं एक दुकान आहे फास्ट फूडचं, ते बंद आहे दुकान. आता थोडं बसलो आहे मी पाणी पिण्यासाठी. इकडं समोर हे मोठे मोठे झाडं आहेत, इकडं घर आहेत. पूर्ण हा रोड डोंगरावर वरच्या साईडला असल्यामुळं हा रोड पूर्ण वर आहे असा. आपलं हॉस्टेल पूर्ण वरच्या साईडला आहे आणि पूर्ण डोंगर चढत जायचं आहे. आणि तीन किलोमीटर डोंगर चढत आलो आहे. तर डोंगराच्या हिशोबाने आपले आता सहा ते सहा साडेसहा किलोमीटर सहा ते साडेसहा किलोमीटर आपले झालेले आहेत आता चालत. तहान लागले, आणखीन अर्धा किलोमीटर राहिलं आहे. अर्धा किलोमीटर चालून मग आपलं हॉस्टेल येणार आहे. चला आता आता इथं मी एका चौका चौकात पोहोचलो आहे. इथून आणखीन अर्धा किलोमीटर आहे. तर असा काहीतरी हे असा चौक आहे. ह्या चौकातून आपल्याला त्या रोडने अर्धा किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. मला जर माहिती असतं का एवढ्या उंचावर हॉस्टेल आहे, कारण मी गुवाहाटीत असतानाच हे हॉस्टेल तीन दिवसापूर्वी बुक केलं होतं आणि पेमेंट पण केलं होतं. त्यामुळं आणि पेमेंट केलं होतं तर ते रिफंड नव्हतं त्या पेमेंटला, म्हणून मग आता नाविलाजानं आता इकडं राहावं लागतं आहे. दोन दिवसांनी परत आपण खाली जाणार आहेत, मग बघूया तिथं खाली जरा थोडं सोपं पडेल दोन दिवसानंतर. तर आता आत्ता आत्ता दुकान आता वाजले साडे अकरा. तर आत्ता आत्ता दुकानं आणि छोटे छोटे शॉप ओपन व्हायला चालू झालेत. ह्या टॅक्सी आहेत काळ्या पिवळ्या. तर आपल्या हॉस्टेलवर आता पोहोचलो आहे. इसाबेला म्हणून एक हॉस्टेल आहे, तर हे हॉस्टेल आहे.
तुम्हाला माझी रूम दाखवतो. इकडं आपल्याला रूम मिळाली. हे असे चार, इकडे चार बेड आहेत, इकडे एक बेड आहे. तर आपल्याला ह्या वरच्या साईडचा, आपल्याला इकडे वरच्या साईडचा बेड मिळाला आहे. तर आता इकडच्या वरच्या साईडला डबल थंडी आहे, सर्दी झाली मला जरा थोडं. आता थोडा वेळ आराम करून मग बाहेर निघणार आहे. हॉस्टेलहून मी सलूनला आलो आहे. हॉस्टेलपासून एक अर्धा किलोमीटरवर एक सलून आहे. तर इकडचं सलून दाखवतो. आपल्या इकडच्या मानाने इकडं थोडं महागच आहे. शेविंग शंभर, हेअरकट शंभर, म्हणजे एवढं काय नाही रेट, जेमतेम रेट आहेत. आणि हे सलून आहेत, हे असे सलून आहेत, वेगळंच आहे. डायरेक्ट बेसिन आहे समोर. हे असे केबिन आहेत. बाहेर आता कटिंग करून मी बाहेर जाणार आहे, तर कटिंग करून घेतो. समोरच बेसिन आहे आणि इथं बसून अशी कटिंग करायची. क्या ना क्या नाम है भैया आपका? कहाँ से हो? बिहार. कब से हो यहाँ? Twenty five years. बचपन में आए थे क्या? <laughs> तो आपली कटिंग करून झाली आता. इथं आत्ता ना एक भाजी मार्केट होतं, भाजी मार्केट तुम्हाला दाखवतो. पण त्या अगोदर आता हॉस्टेलवर रिटर्न चाललोय. आपलं जॅकेट विसरलंय. दुपारचे दोन वाजलेत आणि एवढं ऊन आहे पाठीमागं, वर एवढं ऊन आहे. आता एवढं ऊन पडलंय तरी टेम्परेचर पाच वर आहे, खूप थंडी आहे. आता मी जॅकेट घेऊन येतो आणि जॅकेट घेऊन आल्यावर मग तुम्हाला इथलं भाजी मार्केट दाखवतो Shillong.
तर जॅकेट घालून रेडी आहे. अं, मला भूक पण लागली, थोडं काहीतरी खातो आणि तुम्हाला इथलं अं, शहरातलं डोंगरावरचं लोकल मार्केट दाखवतो. आणि अं, शक्य झालं तर मी थोडं खाली अं, जाणार आहे. अं, मोठं मार्केट आहे खाली, जर शक्य झालं तर जाईल, नाहीतर मग तुम्हाला आता इथलं अं, डोंगरावरचं अं, जे लोकल मार्केट आहे तर शहरातलं, तर ते दाखवतो तुम्हाला. मी आता फुटपाथवरून चाललोय. हा इकडं मेन रोड, हा एक रोड आहे आणि हा फुटपाथ आहे. तर फुटपाथच्या साईडला असे छोटे छोटे अं, हे भाजी विक्रेते आहेत. तर अं, भाजी विक्रेते जे आहेत ते पूर्ण अं, इकडं तोंड करून आहेत फुटपाथकडं. आपल्या इकडं ना मेन रोडकडे तोंड करून असतात, पण अं, इकडं फुटपाथकडे तोंड करून आहेत सगळे. हे छोटे छोटे स्टॉल आहेत जे रोडच्या साईडला आहेत. अं, हे पूर्ण हे मासे दिसायला लागले सगळे. ये कौन सा कौन से है भैया, इसका नाम? नमक. नमक. खूप प्रकारचे आहेत, लहान मोठे मासे आहेत सगळे, वाळलेले मासे आहेत सगळे. आणि मी आल्यापासून अं, हे एक बघतोय पान, हे सगळेच खातात तिथले, लेडीज जेंट्स सगळे, पुरुष महिला सगळेच. अं, हे हे पान आहे, सगळेजण खातात. इसको क्या बोलते भैया? पान. इसके अंदर क्या डालते हैं? हाँ, वाई. हाँ, पुदीना. ये ये क्या है? वही डालते हैं ना इसमें, पान में? अच्छा अच्छा, देखो. हाँ, ये सुपारी है कसली तरी. अं, हे कट कर रहे हो, हे कट करायला ते पानामध्ये टाकतात. ये लाल रंग किससे आता है? इससे, यही से. ओके, धन्यवाद. मैं महाराष्ट्र. हा, जय महाराष्ट्र. हे सगळे इकडे तोंड करून बसलेले आहेत.
अं, हे मेघालय जे आहे, अं, Shillong जे आहे, तर हे आहे मेघालयची राजधानी आहे. इथं अं, बारा महिने अं, वातावरण थंड आहे. तर तुम्हाला एक भाजी मार्केट मगाशी म्हणलं होतं, भाजी मार्केटच्या इथूनच अं, गेलो होतो आपलं जॅकेट घ्यायला. तर आता भाजी मार्केट दाखवतो तुम्हाला. क्या नाम है आपका? Name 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 what is your name?
Name Vegan.
Vegan. कौन सी क्लास में हो? कौन से स्टैंडर्ड में क्लास? हाँ, चिचुआ. अरे बाप, मला तर काहीच कळणार. घर काय है आपका? घर, home home your home this side. ये कौन है? आपको देखना है. अ, इथं मेघालय Shillong मध्ये ना अ, कोळशाच्या खाणी आणि चुन चुना खडक असं नैसर्गिक देण अ, इथं आहे. तर इथं मोठ्या प्रमाणात त्याचं उत- अ, मोठ्या प्रमाणात अ, कोळसा हा विकला जातो. तर इथं छोट्या छोट्या मार्केटमध्ये पण, त्या मार्केटमध्ये पण इथं हा कोळसा विकायला आहे. कोळसा आहे, छोटे शॉप आहेत. हे बांबूपासून बनवलेलं हा झाडू, हे छोटे झाडू, हे पान तर सगळ्या सगळ्या ठिकाणीच आहे ते. ये इसका नाम क्या है?
Betel nut.
Beetle Beetle नाथ.
Betel nut.
ये लाल रंग इससे आता है ना? लाल लाल.
हाँ, ऐसा ऐसा आता.
हाँ, ये पान में डाल के खाते हैं ना?
हाँ, इसके साथ
और ये ये क्या है?
बदन सफा करेगा.
अच्छा, लोफा. हे अंग घासायचं आहे.
तो ये हाँ.
इथं छोट्या छोट्या शॉपवर ना अं, सगळीकडे वाळलेले मासे सगळीकडे बघायला मिळतील. इकडं ब- वा मासे पण आहेत.
प्रत्येक शॉपवर आहे. इकडं हे गावरान अंडे आहेत. ते काय इकडं पण पुढं पण सगळीकडं सगळीकडं प्रत्येक शॉपवर मासे विकायला आहेत वाळलेले. इकडं कोळसा आहे, कोळसा तर सगळ्यांकडंच आहे. मला फक्त पालक, हे पालक आहे ना, पालक, शिमला मिरची, हे बीट, हे नवीन काय, हे ये काय क्या बोलते हैं इसको, सरगम. वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या भाज्या आहेत. क्या ये
गाठ गाठ गोभी.
गाठ गोभी, अच्छा वो पत्ता गोभी वाला
हाँ, ये सलगम और ये लाखों सलगम
लोग, अच्छा ये सब्जी बनाते हैं इसका.
सलगम।
हाँ
ये हो गया स्क्वाश।
हाँ
ये हो गया आपका तो मालूम है।
हाँ
ये हो गया सिम
शेंग, शिम शिम, अच्छा
सिम सिम। ये तो है, मिलता ही होगा आपका उधर मटर
हाँ
मटर है। ये तो बीन्स मिलता है कि नहीं?
बीन्स मिलता है वहाँ, हाँ
कैरेट भी मिलता है। ये मिलता है ब्रोकली
ब्रोकोली भी मिलता है, मिलता है मिलता है।
मिलता है, कॉलीफ्लावर भी मिलता है।
हाँ ये क्या है,
ये जाली कुमड़ा आप पट पेट्टा बनता है जो, हाँ, पेट्टा नहीं बनता है, इससे बनता है पेट्टा।
पेट्टा, हाँ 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 अच्छा ये बैंगन,
यहाँ ब्रिंजल, ये बनाना फ्लावर,
ब्रिंजल, ये बनाना, ये अच्छा ये बनाना म्हणजे केळीच्या फुलाचं इसका सब्जी बनता है.
फ्लावर। हाँ, ये तो मस्टर्ड लीफ, ये मस्टर्ड लीफ मालूम है?
हाँ हाँ नहीं ये अच्छा इकडं ना पालेभाज्या खूप खातात लोक.
ये मस्टर्ड लीफ,
ये क्या है,
ये तो पोटैटो है।
ये पोटैटो, ये
ये हो गया आपका वो, ये भी आलू ही है, मिर्ची मिर्ची का आलू है, काल काट आलू है।
आलू, ये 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 खाने में कैसा लगता है?
ये ये आपका बॉईल करके खाता है,
अच्छा ये स्वीट हो, स्वीट है, हाँ
स्वीट होता है, बॉईल करके भी खा सकता है, इसका पास सब्जी बना के भी खा सकता है, मीट का जैसा होता है वो।
अच्छा हाँ ये बहुत बड़े बड़े हैं.
हाँ, ये इसको आप जितना आदमी होगा इतना ही तो लेंगे ना।
हाँ ये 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 वाला छोटे छोटे है ना, ये बहुत बड़ा बड़े है.
ये दूसरा है, ये हो गया जो आपको बड़ा बड़ा ट्री नहीं होता है, ये ट्री का है, ये ट्री से निकलता है,
हाँ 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 अच्छा और ट्री से आ, जमीन के नीचे से ऊपर से?
यहाँ नीचे से निकलता
नीचे से, अच्छा अच्छा हाँ
है। और क्या सलाद वगैरह तो मिलता ही है।
हाँ मिलता है, हाँ मिला।
सलाद मिलता है, ये मिलता है सब
ये क्या है?
सब साथ सलाद का जैसे ही है।
अच्छा, वो लहसुन किधर लगता है ना वो?
लहसुन नहीं है, वो पूरा इसका ही जैसा है, टेस्ट अलग है।
हाँ ओके। और वो रेड कलर का मिर्ची क्या कौन सा है?
ये रेड कलर का मतलब आपका अचार का है।
अचार का। अच्छा, ये लोणच्याचं मिरच्या आहेत का? अरे नमस्ते भैया, क्या नाम है आपका? ताज. ताज होटल?
नहीं नहीं ताज।
ताज, सिर्फ ताज. कहाँ से हो? आसाम से. अच्छा, वो आप दोनों आसाम से. हाँ ठीक है. कब से हो यहाँ?
ये आसाम से बिलोंग करता हूँ मैं, बड़ा यहाँ पर ही हूँ।
इधर बचपन से इधर ही हो आप? ओके चलो. आता ते वजी वरी एक ते आता जे पाहिलं तुम्ही तर ते वर वरच्या साईडला भाजी मार्केट होतं आणि त्याच्या खाली माशाचं मार्केट आहे. पूर्ण इकडं मीठ वगैरे मिळतंय. मग इथं माशाचं मार्केट आहे. इकडं मासे विकतायत. आहेत इकडं पण आहेत. वास तर खूप यायला. मी तर चाललोय आता. मी तर बाहेर आलो आता. मध्ये एवढा वास येत होता आणि तिथं माशाचं एक अशी गल्ली होती. पुन्हा माशाच्या साईडला मोठे मोठे समजा काय मटण आहेत. मटन शॉपचं वेगळं होतं. मटन शॉपची गल्ली होती. त्या मटन शॉपच्या मध्ये तर काय काय कापत होते की काय माहिती. तिथं प्रत्येक ठिकाणी महिलाच बिझनेस करतायत. आपलं व्हेज थाळी, आता ही व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये राईस, पापड, हे काय दिलंय, मोसंबी आहे का लिंबू आहे, मिरची, कांदा, काकडी, बटाट्याची भाजी आणि मिक्स हे आहे सोयाबीन आहे आणि ही डाळ आहे. जेवण झालंय आता माझं, तर मी निघालो आता बाहेर. आपल्या महाराष्ट्रात जसं पुरुष प्रधान राज्य आहे तसं मेघालय Shillong मध्ये तर महिला महिला प्रधान महिला प्रधान राज्य आहे. इथला व्यवहार बहुतेक महिलाच बघतात, कारण बाहेर सगळ्या शॉपवर, छोट्या शॉपवर किंवा मोठ्या मोठ्या दुकानात पण सगळ्या महिलाच आहेत.
जसा जसा टाइम चाललाय तस तसं जसा जसा टाइम चाललाय तसं तसं थंडी खूप वाढली आहे. आता वाजलेत साडेतीन आणि साडेतीन वाजता दिवस मावळायला चालू झालाय. जसं आपल्या इकडे पाच वाजते, पाच साडेपाच सहा वाजता जसा दिवस मावळतोय तसं इथं साडेतीन वाजता दिवस मावळलाय. तर आता मी चहा पित नाही, पण आता चहा प्यायला थांबलोय मी इथं. आज चहा चहा काय एवढा असं आपल्यासारखं एवढा मिल्की मिल्की चहा नाही, इकडं पाणीच असतंय जास्त. इकडं पण ही महिलाच आहेत विकायला. तर ह्या चौकात आलोय, कोणतं तर पुतळा आहे, Don Bosco educator and friend of youth असं काहीतरी आहे याच्यावर. हा चौक आहे. रोडवर तर सगळ्या मुली आणि महिलाच आहेत सगळ्या. माणसं तर कुठं गेलेत की माणसं जर कुठं गायब आहेत की सगळ्या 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 महिला दिसत आहेत इकडं. आता मी जिथं जेवलोय ते जेवण आपल्याला ते जेवण शंभर रुपयाला होतं, एक पाणी बॉटल असं एकशे दहा रुपये झालं. जेवण थोडं जेवण लिमिटेडच होतं. आणि Shillong हे शहर खूप महागडं आहे, इथं वस्तू पण खूप महाग आहेत. फक्त एवढंच की क्लो कपडे वगैरे खूप स्वस्त मिळतात इथं. बाकी वस्तू आणि ट्रान्सपोर्ट दुप्पट महाग आहे, राहणं पण महाग आहे, खाणं पण महाग आहे. आता मी फिरत फिरत चाललोय, या रोडला कोणीच नाही, एकटाच आहे मी. पुढे एक गाडी आहे आणि इथले रस्ते एकदम स्वच्छ आहेत, घरं पण सुंदर आहेत. थंडी तर माझे तर हात जाम झालेत सगळे, हात नाक सर्दी तर इथं आल्यापासून जास्तच झाली काल. सगळ्या छोट्या शॉपवर सुद्धा सगळ्या महिलाच आहेत, इकडं पण आहेत. बेकरी कॅफे सगळीकडे आहेत. फिरत फिरत मी तीन किलोमीटर आलो होतो, पण आता आपली काय कॅपॅसिटी नाही आता, आपली जर काय कॅपॅसिटी नाही आता चलत जायची, तर मी रॅपिडो मागवली, रॅपिडो बाईक. चाललो आता हॉस्टेलकडं. आता गेल, थंडी तर आता खूप आहे, गाडीवर तर खूप थंडी वाजायली.
पूर्ण आता वरच्या साईडला चाललो चाललोय. तर आता हॉस्टेलच्या बाहेर थांबलोय. रॅपिडोवाल्यानं आपलं सोडलं आता इथं. तर त्याला भावाला जरा थोडे पैसे कमी दिले. भावाला जरा चहा पाजायलो आता. अकेला. अं, क्या नाम है भैया आपका?
साय.
इनसाय.
साय.
इनसाय. इनसायला जरा खुश करतो, जरा जरा चहा पाजवतो. मी पण चहा पितो. तर आता हॉस्टेलकडे निघालोय मी. तो त्याचं काय नाव सांगितलं की त्यांना मला तर नाव लक्षात राहील ना, तिथले नावाच एवढे अवघड आहे. तर अं, तो रॅपिडोवाला गेला. आता मी चाललोय हॉस्टेलवर. आता भूक तर काय नाही, तर उशिरा जेवण झालंय आणि थंडीमुळे तर मला काहीच बोलता येईना गेले. सर्दी सर्दी पण झाली. तर आता मी हॉस्टेलच्या जवळजवळच आहे. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Good night.